अण्णा भंडारे,
कोणचा अण्णा
अण्णा भंडारे ऑफिशियल त्याचा अकाउंट नाही का?
ओळखीचं वाटतंय मला.
चल पुढं पुढं हाय जागा, तिथंच फोटो भेटला असता वहिनी.
मला नाही आलंय हाऊस फोटो काढायची. ये आज व्हिडिओ काढू. एवढ्या ह्याच्यामध्ये कुठं फोटो निघणार आहे.
पब्लिक मध्ये
तर आता सूर्याची एंट्री झालेली आहे त्याच्या गावामध्ये.
भंडारी
खूप छान स्वागत झालं.
इतकं सुंदर ना. आणि मी तर पहिला पेढा घातला, म्हणलं भारी वाटलं मला.
तर चला आता आम्ही त्याच्या गावामध्ये जातोय. आम्ही मूर्तीमध्ये थांबलेलो होतो आता मूर्ती.
बिचारा खूप शांत आणि गरीब आहे.
आणि हे सगळं प्रेम महाराष्ट्रात आहे, हे सगळं प्रेम महाराष्ट्रात.
हा, किती शांत स्वभाव. हा,
तर चला आता. तर पाहू शकता इथं किती गर्दी झाली या सूरज चव्हाणाला बघण्यासाठी. संपूर्ण गाव एकवटलेलं आहे. आणि इकडं स्वामी समर्थ, हे स्वामींचं आहे
जिथं तिथं स्वामींचं दर्शन होतं बाई.
होतं ना.
मग मनात असल्या होणार.
तुम्हाला कळते म्हणून फोटो. मी इथं चायनीज सेंटरमध्ये थांबलेलो आहे. बाहेर खूप ऊन लागतंय. तर सूरज चव्हाणाची एंट्री कधी होती त्याचीच वाट बघतोय. इकडे सगळं पब्लिक थांबलेलं आहे बाहेर. तर मावशी तुम्ही कुठल्या गावच्या?
आम्ही इथलेच आहे.
होय, तुमचा चेहरा नाही दिसत आहे. कसं वाटतंय सूरज जिंकलाय तर?
छान वाटते, गावाचं नाव होते.
तुम्ही हिरवी हिरवी गावात बघणारा मुलगा डायरेक्ट टीव्ही वरती झळकला आहे का नाही? कधी कोण स्टार होईल सांगता येत नाही. तर सूरज स्टार झाला, खूप छान वाटलं. महाराष्ट्राने खूप सपोर्ट केला त्याला. तुम्ही केलं का नाही वोटिंग?
आम्हाला म्हणजे
तुमच्या गावाचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात झाले आहे का नाही सूरजमुळे, आहे का नाही? माणूस वेगळं काहीतरी करत असतं त्यावेळेस माणसाला वाटतं हे वेडं झालंय, पण जेव्हा माणूस काहीतरी करून बनतो.
त्याच्यासोबत आमचा नातू पण म्हणजे तिथं असताना लॉकडाऊन मध्ये जायचा आणि आम्ही सुद्धा म्हणजे हे केलं, पण ते पुण्याला गेला ना नंतर.
हा हा. तर बघूया आता सूरज चव्हाणची एंट्री कधी होती, तुम्हाला दाखवते नक्की. त्यासाठी या मावशींनी ताट वगैरे तयार केलेलं आहे औक्षणासाठी. नाही ना अजून तर आता एंट्री होती सूरज चव्हाणची.
आले आलाय ना, आलाय तो दिवा लावा.
तर सूरज चव्हाणाची धमाकेबाज एंट्री झालेली आहे आता. आणि इकडे महिला मंडळ उभं राहिलेलं आहे असं. तर आता दिवा लावत आहे. हवा प्रचंड झालेली.
लय हवा आहे.
वात बारीक करा ना, वात बारीक
उलट मोठे केले तर लागल, बारीक केल्यावर लागणार नाही.
नाही, बारीक नाजूक लागल.
तर सूरज चव्हाणाची एंट्री झालेली आहे आता. म्हणू दादा रे म्हणू. गाड्या जाऊ द्या ना.